नमस्कार, आपल्या सर्वांचे Adhyatm Varta YouTube चॅनेलवर खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्री गुरुचरित्रातील चौदावा अध्याय संपूर्ण मराठीत अर्थासह बघणार आहोत. श्री गुरुचरित्र अध्याय चौदावा, क्रूर यवन शासनम सायंदेव वरप्रदानम नाम. ओम श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. नामधारक शिष्य सिद्ध योग्यांना नमस्कार करतो आणि सिद्ध योगेश्वरांचा जय जयकार करून सिद्ध योगेश्वरांना म्हणतो, अहो योगेश्वर, तुम्ही प्रत्यक्ष ज्ञानाचा सागर आहात. आता तुम्ही आम्हाला गुरुचरित्रातील पुढील कथाभाग सांगा, ज्यामुळे आम्हाला ज्ञानाची प्राप्ती होईल. नामधारक सिद्धयोग्यांना म्हणतो, पोटदुखी असलेल्या ब्राह्मणावर श्री गुरु प्रसन्न झाले, त्यानंतर पुढे काय झाले ते मला तुम्ही सविस्तर सांगावे. नामधारकाची अशी ही विनंती ऐकून सिद्धयोगी म्हणतात, ऐक नामधारका, श्री गुरुचरित्र हे सर्व भक्तांसाठी कामधेनूच आहे. श्री गुरूंनी सायंदेव नावाच्या ब्राह्मणाच्या घरी भिक्षा मागितली. त्या सायंदेवावर श्री गुरु प्रसन्न झाले आणि सायंदेवांना म्हणाले, तुझी सेवा बघून मी प्रसन्न झालो आहे. असे म्हणून श्री गुरु सायंदेवांना आशीर्वाद देतात. हे सायंदेवा, तुझ्या वंशामध्ये उत्तरोत्तर गुरुभक्त जन्मास येतील. श्री गुरूंच्या या आशीर्वादाने सायंदेवांनाही खूप आनंद होतो. त्यांनी श्री गुरूंना पुन्हा पुन्हा वंदन केले आणि श्री गुरूंचा जय जयकार केला. श्री गुरूंचा जय जयकार करताना सायंदेव म्हणतात, गुरुदेव, तुम्ही त्रयमूर्तीचा अवतार आहात. केवळ अज्ञानामुळे तुम्ही लोकांना मनुष्य वाटता. तुमचे महात्म्य वेदांनाही समजत नाही. तुम्ही प्रत्यक्ष ब्रह्मा, विष्णू, महेश आहात. तुम्ही केवळ आपल्या भक्तांचा उद्धार करण्यासाठी आणि भक्तांना सन्मार्गाला लावण्यासाठीच मनुष्याचा वेश धारण केला आहात. मी तुमचे वर्णन करूच शकत नाही. हे गुरुदेव, माझी आपणास एक प्रार्थना आहे. माझ्या कुळामध्ये भक्तीची परंपरा कायम राहो. माझ्या कुळातील सर्वांना पुत्रपौत्रादी सर्व सुखांची प्राप्ती होऊ दे आणि शेवटी सर्वांना परलोकी सद्गती लाभू दे. अशी प्रार्थना सायंदेव श्री गुरूंना करतात आणि शेवटी श्री गुरूंना म्हणतात, हे गुरुदेव, मी सध्या एका मोठ्या संकटात आहे. मी ज्या यवनाकडे चाकरी करतो तो अत्यंत क्रूर आणि दुष्टबुद्धीचा आहे. तो दरवर्षी ब्राह्मणांना ठार मारतो आणि आज त्याने मला ठार मारण्याचे ठरविले आहे. त्यासाठी आज त्याने मला बोलाविले आहे.
आज मी त्याच्याकडे गेलो की तो माझे प्राण घेईल. पण गुरुदेव, आजच मला तुमचे दर्शन झाले आहे, मग मला त्या यवनाकडून मरण कसे येईल? सायंदेव असे म्हणाले असता श्री गुरुदेव सायंदेवाच्या मस्तकावर आपले वरदहस्त ठेवतात आणि म्हणतात, तू कसलीही काळजी करू नकोस. तू मनात भीती न बाळगता त्या यवनाकडे जा. तो यवन तुझे काहीही वाईट करू शकणार नाही. तो तुला परत पाठवेल आणि तू परत येईपर्यंत मी कोठेही जाणार नाही. मी येथेच थांबेन. तू परत आल्यावरच मी येथून जाईन. तू माझा भक्त आहेस. तुला वंशपरंपरागत सर्व सुखे प्राप्त होतील. तुझा वंशवेल वाढेल. तुझ्या घरी लक्ष्मी कायम राहील. तुझ्या कुळातील सर्वजण शतायुषी होतील. श्री गुरूंचा हा आशीर्वाद घेऊन सायंदेव त्या क्रूर यवनाकडे जातात. सायंदेव त्या यवनाकडे पाहतात तर काय, तो क्रूर यवन त्यांना यमासारखा वाटतो. सायंदेवांना पाहताच तो यवन क्रोधाने लालेलाल होतो. त्याला तो अग्नीसारखा भयंकर तेजस्वी दिसू लागतो. हा काय हा काय चमत्कार आहे हे यवनालाही समजेना. असा हा अत्यंत संतापलेला यवन घरात जातो. त्याला चक्कर येऊ लागते, म्हणून तो थोडा आडवा होतो. तेथेच त्याला झोप लागते. त्याला एक स्वप्न पडते. त्या स्वप्नात एक तेजस्वी ब्राह्मण त्याच्या शरीरावर शस्त्राचे घाव घालत आहे आणि त्याचे अवयव तोडत आहे. अशा प्रकारचे स्वप्न बघताच तो अत्यंत घाबरतो आणि झोपेतून उठून धावतच तो यवन सायंदेवांकडे येतो आणि सायंदेवांना म्हणतो, तुम्ही परत जा. अशी ही विनंती करून सायंदेवांना वस्त्रे आणि अलंकार देऊन त्यांना निरोप देतो. हा सर्व प्रकार बघून सायंदेवांना आनंद होतो आणि ते सुटकेचा श्वास सोडतात, कारण आता त्यांच्या जीवावर बेतलेले संकट श्री गुरूंच्या कृपेने नाहीसे झाले होते. ते मनात श्री गुरूंचे चिंतन करतात. ज्यांच्या मनात गुरुस्मरण चालू असते त्यांना जीवनात कसलीही भीती असत नाही. ज्यांच्यावर श्री गुरूंची कृपा असते त्याला मृत्यूची, यमाची भीती राहत नाही. असे हे आनंदित झालेले सायंदेव धावतच श्री गुरूंकडे जातात. नदीच्या तीरावर श्री गुरु आपल्या शिष्यांसोबत बसले होते. सायंदेवांनी धावत जाऊन श्री गुरूंच्या चरणावर आपले मस्तक ठेवले आणि श्री गुरूंना घडलेला सगळा वृत्तांत सांगितला. सायंदेवांचा सगळा वृत्तांत ऐकून श्री गुरुदेव सायंदेवांना म्हणतात, हे सायंदेवा, आम्ही आता दक्षिणेकडे तीर्थयात्रेसाठी जात आहोत. हे ऐकताच सायंदेव हात जोडून म्हणतात, हे गुरुदेव, मलाही तुमच्याबरोबर न्या. आता तुमच्याशिवाय मी एक क्षणही राहू शकत नाही. आपणच आमचे रक्षण करते आहात. आपल्यामुळे मला आज जीवनदान मिळाले आहे.
भागीरथींनी आपल्या पूर्वजांचा उद्धार करण्यासाठी गंगा आणली, त्याचप्रमाणे तुम्ही मला भेटला आहात. आपण भक्तवत्सल आहात. मला आता मग आता माझा त्याग का करता आहात? आता काहीही झाले तरी मी आपल्याबरोबरच येणार, असे म्हणून सायंदेव श्री गुरूंच्या चरणाला मिठी मिठी मारतात. सायंदेवांची ही विनंती ऐकून श्री गुरुदेव प्रसन्न होतात आणि श्री गुरुदेव म्हणजेच नरसिंह सरस्वती सायंदेवांना म्हणतात, सायंदेवा, आम्ही सध्या दक्षिणेकडे तीर्थयात्रेसाठी जात असलो तरी पंधरा वर्षांनी पुन्हा तुला दर्शन देऊ. तेव्हा आम्ही तुझ्या गावाजवळच राहू. मग तू पुत्र कलत्रांना घेऊन मला भेटावयास ये. आता तू कसलीही चिंता करू नकोस. तुझी सर्व संकटे नाहीशी झाली आहेत, असे म्हणून श्रीगुरूंनी सायंदेवांच्या मस्तकावर आपला वरदहस्त ठेवला. मग ते आपल्या शिष्यांना घेऊन तीर्थयात्रा करत वैजनाथ येथे आले. तेथे ते गुप्तपणे राहिले. ही कथा ऐकल्यावर नामधारक शिष्य सिद्ध सिद्धांना विचारतात, श्री गुरु वैजनाथ येथे गुप्त का राहिले? त्यांचे जे शिष्य होते त्यांना कोठे ठेवले? सर्व इच्छा पूर्ण करणारे हे श्री गुरुचरित्र म्हणजे साक्षात कामधेनूच आहे. सिद्धयोगी ते नामधारकाला सविस्तर सांगत आहेत. श्री गुरु नरसिंह सरस्वती तीर्थयात्रेसाठी दक्षिण दिशेला गेली गेले ती सुरस कथा पुढील अध्यायात आहे. ती कथा ऐकण्यासाठी मन एकाग्र करा. अशा प्रकारे क्रूर यवन शासनम सायंदेव वरप्रदानम नाम नावाचा श्री गुरुचरित्रातील अध्याय चौदावा समाप्त. श्री गुरु दत्तात्रय परमस्तू.